नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका Tharla Tar Magची माहिती. तर चला सुरुवात करूया. तर सुरुवातीलाच आपल्याला दाखवण्यात आलेला आहे, कुसुमताई म्हणत असते की तुम्ही एवढं टेन्शन नका घेऊ मधुभाऊ. आणि आता मधुभाऊ म्हणतात, अगं कुसुम उद्या काय होईल ते कोणाला माहिती आहे कुसुम. आणि आता तर मला सायलीपेक्षा राग माझ्यावर जास्त येतोय. आणि आता मंडळी हे सगळं सायली ऐकत असते. आणि आता मंडळी इकडेच बघा, चैतन्य म्हणत असतो, अरे अर्जुन हे सगळं खूप जास्त भयंकर आहे रे. अरे पण ही आश्रमची केस जिंकायला दुसऱ्यांना खूप जास्त कठीण राहणार आहे रे. आणि त्यात जर कोण जर म्हणजे एक एकदम असा चांगला आणि एक सिन्सिअर वकील असला असता ना, मग त्यांनी प्रयत्न केला असता. पण हा हे अरे अर्जुन याला काहीच नाही जमणार रे. अरे तुला माहिती ना त्या एक केसमध्ये त्यांनी तुझ्यावर किती आर्ग्युमेंट केलेला ते. आणि आता मंडळी इकडेच बघा, सायलीने ते सायलीने ते सगळं ऐकलं आणि आता सायली बाहेर आली. आणि आता सायली मधुभाऊच्या जवळ येऊन बसते आणि ती म्हणते, अहो मधुभाऊ तुम्ही फक्त माझं एकदा ऐकून घ्या. अहो मी दारोदारी फिरत होते, अहो पण एकही वकील ही ही वाली केस घ्यायला तयार नव्हता. आणि या परिस्थितीत माझ्या जो समोर उपाय होता तो मला निवडावा लागला, म्हणजे तो मला स्वीकारायला लागला मधुभाऊ. आणि मला असं वा वाटलं होतं की तुम्ही या दीड वर्षात निर्दोष मुक्त होईल आणि मी सुद्धा त्या कॉन्ट्रॅक्टमधून मुक्त होईल. हा तर आता हे मधुभाऊ म्हणतात की अगं पण खडूने लिहिलेल्या अक्षरामध्ये हे सगळं पुसून येईल तुला असं वाटलं का सायली? आणि आता ही सायली म्हणते, अहो मधुभाऊ मला तर माझंच कळालं नाही हा की मी अर्जुन सदा हा म्हणजे अर्जुन सरांमध्ये कधी गुंतून गेले. आणि आता मंडळी काय माहीत आता मधी आणि आता या मधुभाऊला अचानकच खूप जास्त राग येतो आणि ते म्हणतात की अगं सायली तू अगं सायली तू त्याचे हा ते गोडवे गातेस ना, हा तोच माणूस किती बेकार आहे तुला माहीत नाही. आणि त्याने फक्त आणि फक्त तुझ्या भावनांचा वापर करून घेतलेला आहे. अगं तू त्याच्या संगती कॉन्ट्रॅक्ट करताना पण विचार केला नाही आणि प्रेम करताना पण विचार केला नाहीस. आणि आता मंडळी हे मधुभाऊ म्हणतात की तू त्या एक माणसासाठी रडतेस हे मला बघवलं जाणार नाही सायली. आणि आता मंडळी ही सायली म्हणते की हा मधुभाऊ आजपासून म्हणजे आतापासून मी तुमच्यासमोर रडणार नाही. आणि आता इकडेच बघा मंडळी, ही नाटकी प्रिया मुद्दामून घरातल्या सर्व सदस्यांना मस्का मारत आहे. आणि आता ही प्रिया ते जेवण सगळ्यांना वाढते. आणि मग आता पूर्ण आजी म्हणते की अगं तू पण बस ना. हा तर आता ही प्रिया म्हणते, अहो तुम्ही सगळे जर जेवलात ना तरच मग माझं पोट भरेल आणि तुम्ही सगळे जर जेवलात ना तर मग माझं पोट आपोआप भरेल. आणि आता मंडळी ही नाटकी प्रिया अर्जुनला पण मस्का मारते. अर्जुन आलेला असतो खाली. आणि मग आता ही नाटकी प्रिया या अर्जुनसाठी कॉफी बनवून आणते. पण आता हा अर्जुन विमलला म्हणतो, विमल तुला काय माहीत नाही का आम्ही कॉफी सोडून टाकले ते.
विमल मग तो कॉफीचा मग माझ्यासमोर काय करतोय? आणि आता ही नाटकी प्रिया म्हणते की अरे अर्जुन, तू त्या विमलवर नको वरडू, विमल ताईने मला सांगितलं होतं की तू कॉफी सोडली आहेस आणि हो तू त्या खोटाड्या मुलगीच्या हातची कॉफी पिऊ नको हा का. आणि आता मंडळी या अर्जुनला खूप जास्त राग आलेला असतो आणि त्याचे डोळे लाल झालेले असतात. आणि आता ही प्रिया म्हणते अरे ही कॉफी मी केली आहे आणि ही कॉफी प्यायला तुला काय हरकत आहे अर्जुन. आणि मग आता ही प्रिया म्हणते अरे अर्जुन, तुझे डोळे काय एवढे लाल झाले, तुझी काय झोप वगैरे झाली नाही का? अरे आता मी आहे ना, आणि जर तुला जर काही टेन्शन असेल तर मला सांग ना तू. आणि आता ती म्हणते की शेवटी बालमैत्रीण ती बालमैत्रीण. आणि आता मंडळी हा अर्जुन विचार करतो की या मम्मामुळे आणि या पूर्णाजीमुळे मला शांत बसावं लागतंय, नाहीतर या मुलगीला तर मी. आणि आता मंडळी हे आता पूर्णाजी म्हणतात की त्यांनी जर त्याचं मनाचं मनाचं ऐकलं ना तर मग तो पूर्ण दिवस उपाशी राहील. आता हे कल्पना ताई पण म्हणतात एवढं सगळं झालं तरी पण त्याची विचारपूस करायला कोणतरी आहे, हा त्याला कळत नाही आहे. आणि आता मंडळी या अर्जुनला खूप जास्त राग आलेला असतो आणि ती प्रिया जबरदस्ती ती कॉफी त्याला देत असते आणि मग आता हा अर्जुन ती कॉफी पाडून टाकतो. आणि मग आता मंडळी पूर्णाजी त्याच्याकडे बघतच राहते, हा पण तो कोणालाही न बोलता तो निघून जातो. आणि मग आता पूर्णाजी त्याला जोरात वरडून म्हणतात अर्जुन तू हे काय वेडापणा लावलायस. पण मंडळी तरीसुद्धा आता अर्जुन इग्नोर करतो आणि तो निघून जातो. आणि आता मंडळी ही प्रिया अशी नाटक म्हणजे आता नाटक करायला लागते आणि आता ती रडायला लागते आणि ती म्हणते की पूर्णाजी माझं काही चुकलं का? आणि मग आता पूर्णाजी म्हणते की अगं जाऊ दे तन्वी, हा तू त्या अर्जुनचं एवढं मनावर नको घेऊ घेऊस. आणि आता मंडळी इकडेच बघा, सायली तिचं तिचं काम करत असते आणि मंडळी ती रडत नसते कारण की मधुभाऊ तिला बोललेले असतात. आणि आता मंडळी अर्जुन डायरेक्ट आता मधुभाऊच्या आणि सायलीच्या घरी येतो. आणि आता मंडळी सायली आणि अर्जुन एक एकमेकांकडे बघतच राहतात. आणि आता तर मधुभाऊ तर शॉकच झालेले असतात, ते तर आता उठतात त्याच्याकडे बघत बघत. आणि आता मंडळी म्हणजे आता जसेच आता मधुभाऊ उठतात तसेच आता सायली निघून जाते आणि आता ती भिंतीच्या आड लपते. आणि आता हा अर्जुन त्या सायलीला असा वाकून वाकून बघत असतो. मधुभाऊ आता अर्जुनला म्हणतात की अर्जुन तू इकडे का आलायस? आणि मग आता अर्जुन म्हणतो मधुभाऊ मला असं कळालंय हा की तुम्ही ही केस ॲडव्होकेट नितीन जोशीला देत आहे असं मला ऐकायला आलं आहे. मधुभाऊ तुमच्याकडून हा निर्णय चुकत आहे. आणि आता मधुभाऊ म्हणतात निर्णय तर माझ्या मुलगीचा चुकलेला आहे आणि त्याचे परिणाम मला तर भोगावंच लागणार आहेत ना. आणि मग आता मंडळी अर्जुन आता मुद्दामून सायलीच्या समोर आता जोरात वरडून वरडून बोलतो की हा पण तो वाला वकील चांगला नाही आहे. आणि मग आता हे मधुभाऊ म्हणतात, आणि मी ज्या वकिलावर विश्वास केलेला तो कुठे चांगला आहे. आणि मग आता हा अर्जुन म्हणतो, अहो मधुभाऊ तुम्ही माझं ऐका, तुम्ही ही केस मलाच द्या आणि जर का तुम्हाला ही केस जर काढून घ्यायचीच असेल तर तुम्ही कुठल्याही दुसऱ्या वकिलाला द्या, आपण या वकिलाला नका देऊ. आणि मग आता मंडळी आता हे मधुभाऊ म्हणतात की मला तुमच्या सल्ल्याची गरज नाही आहे आणि मला माहिती आहे हा जर तुम्ही जर ही केस सोडली तर तुम्ही ब बदनाम व्हाल ना की ॲडव्होकेट अर्जुनची केस हा ॲडव्होकेट नितीन जोशीकडे गेलेली आहे. आणि तू एक गोष्ट लक्षात ठेव, असं वारंवार माझ्या घरात यायचा प्रयत्न करू नकोस. आणि तू इथे का आलायस अर्जुन, निघ निघ इथून. पण मंडळी तरीसुद्धा आता अर्जुन एकदम शांत मनाने ते डॉक्युमेंट मधुभाऊच्या हातात देतो आणि तो म्हणतो, मधुभाऊ मला माफ करा, तुम्ही जर ही केस जर दुसऱ्या वकिलाला दिली तर मग मी या डॉक्युमेंटवर साईन करेल, पण तुम्ही या नितीन जोशीला केस देताय, हा मग मी त्यामुळे ह्याच्यावर साईन नाही करणार. आणि आता मंडळी अर्जुन आपला हाती डॉक्युमेंट हातात देऊन मधुभाऊच्या हातात देऊन आता तो सॉरी बोलून निघून जात आहे. पण मंडळी आता तेवढ्यात आता हे मधुभाऊ म्हणतात, बाप म्हणून सांगतोय, या एन ओ सीवर तू सही म्हणजे या एन ओ सीवर तू सही कर, नाहीतर माझ्या लेकीने तिच्या आयुष्यासाठी आणि माझ्या आयुष्यासाठी तिच्या अब्रूचा बळी दिला, हे हो हे ओझं मला आयुष्यावर वाहावं लागेल अर्जुन सुभेदार. आणि तू जर सही केलीस हा तर मग आमच्या घरातले क्लेश मिटतील आणि माझ्या लेकीच्या डोळ्यातून ते वाहणारं पाणीसुद्धा थांबेल आणि निदान सायलीच्या आनंदासाठी तरी सही कर. आणि मंडळी आता जेव्हा मधुभाऊ हे वाक्य बोलतात तेव्हा आता अर्जुन पटकन येतो आणि त्या आणि त्याच्यावर आता सही करून टाकतो पटकन. आणि आता मंडळी मधुभाऊ आता बघतच म्हणजे आता बघतच राहतात अर्जुनकडे. आणि आता मंडळी हा भाग येथे संपलेला आहे. आणि आता मंडळी तुम्हाला काय वाटतंय, तो नितीन जोशी ही ही केस सोडवण्याचा प्रयत्न करेल की तो खरंच महिपतच्या साईडून आहे, हे आम्हाला कमेंट करून सांगा. आणि आता मंडळी अर्जुन अर्जुन त्या नितीन जोशीला खूप जास्त मारणार आहे असं आपल्याला दिसत आहे. आणि आता मंडळी हा भाग इथे संपलेला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला आमचे सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन्स येतील. धन्यवाद.